नमस्कार, मी गजानन अंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार किशोर काका रूपारेल यांना धमक्या देऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोषींना तत्काळ अटक करून कठोर कारवाई व्हावी. खामगाव प्रेस क्लब तसेच इतर पत्रकार संघटनेच्या निषेध नोंदविला. उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांना सादर. लोकशाही चौथा आधारस्तंभ म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पत्रकाराकडून नेहमीच अन्यायाला वाचा फोडण्याचे काम होत आहे. गेल्या काही वर्षात पत्रकारांना धमक्या देऊन मुस्कटदाबी करण्याचा सातत्याने प्रयत्न होत आहे. नेहमी निर्भीड पत्रकारिता करत चौदा जून रोजी मेन रोडवर लोकप्रचार कार्यालय दुपारी दीड वाजता सुमारास शहरातील युगधर्म पब्लिक स्कूलच्या प्राचार्यासह दहा ते बारा महिला व पुरुष कर्मचारी घेऊन किशोरकाका रूपारेल वाद घालून गोपाळ अग्रवाल यांच्याबाबत तुम्ही बातमी कशी काय लावली, या बातमी लावण्याची तुमची हिंमत कशी झाली, अशी यावेळी बोलत होती. या स्कूलच्या बातम्या लावल्या तर याद राखा, असे हे यावेळी बोलत. मायभूमी न्यूजसाठी युवा तायडे, खामगाव.
आज काय निवेदन दिले, काय मागणी आहे तुमची?
आज या ठिकाणी आमच्या खामगाव प्रेस क्लबचे ज्येष्ठ पत्रकार, सांज दैनिक लोकप्रचारचे संपादक काका रुपारेल यांच्या कार्यालयावर काही महिलांनी ए, जाऊन त्या ठिकाणी त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला. त्या ज्या महिला ज्या संस्थेत काम करत होत्या त्या म त्या संस्थेतील शिक्षिका त्या महिला आहेत. त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आमच्या संस्थेचे अध्यक्ष यांच्या विरोधात आपण का बातम्या छापता आणि यानंतर आपण आमच्या संस्था अध्यक्षाच्या विरोधात बातम्या छापू नये आणि आपण जर त्यांच्या विरोधात बातम्या छापल्या तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ आणि तुम्हाला चांगला धडा शिका शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा धमक्या त्या ठिकाणी दिलेल्या. एकंदरीत पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरता त्या संस्था अध्यक्षांना महिलांचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि पत्रकार कायद्याला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला आहे, पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या विरोधात या घटनेचा निषेध करण्यासाठी खामगाव प्रेस क्लबचे व खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सर्व प्रेस क्लबच्या संघटना मिळून आम्ही या ठिकाणी पत्रकार बांधवांनी मिळून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे आणि या दोषींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना पत्रकार कायद्यानुसार कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, अशी मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्य मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब तसेच या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.